मनीषा चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. तर मैत्रिणींनो, आज आपण केली आहे आंबा पोळी. आपण पुरणपोळी तर नेहमीच खातो, पण आज आपण आंबा पोळी ट्राय केलेली आहे. ती कशी केली आहे त्याची आपण आता रेसिपी पाहूया. तर आता छान आंब्याचा सिझन चालू आहे आणि मस्त खूप सुंदर अशा ह्या पोळ्या होतात. बघा, माझ्या करून झालेल्या आहेत. बनवणार आहोत आंबा पोळी. तर आंबा पोळीसाठी आपल्याला लागणार आहेत आंबे. मी यासाठी केशरचा आंबा वापरत आहे. तर आपण आता आंब्याचा प्लग काढून घेऊया. पद्धतीने आंब्याच्या साली काढून घेऊया आणि आपण त्यातला आतला जो मदगो आहे तो काढून घ्यायचा आहे. आणि त्याच्यानंतर छान त्याला मिक्सरवर किंवा ग्राइंडरवर मी बारीक करून घेते. आता सर्व आंब्याच्या साली काढून झालेल्या आहेत. तर आता आपण त्याचे छोटे पीस करून घेऊया. आंबा पोळीसाठी आपल्याला आता याचा रस करून घ्यायचा आहे. तर आपण पहिले आंबे कट करून घेऊया. तर ते कसे कट करायचे ते पहा. असे आपल्याला वरून आंब्याला कट द्यायचे, त्याच्यानंतर असे आडवे द्यायचे. उभे आडवे काप दिले की आंब्याचे पीसेस एकदम छान बारीक होतात. आणि त्यानंतर असा आंबा आपण जसा कापतो त्याप्रमाणे कापून घ्यायचं. एकदम छान अशा ह्याच्या काप बनले जातात. आता आंबे कट करून झाले की त्याला मी ग्राइंडरवर बारीक करून घेते, कारण एकदम छान तो बारीक होतो आणि खूप असा पसाराही होत नाही. तर आता आपण बारीक करून घेऊया. कढईमध्ये 2 चमचे तूप घालून घ्या. माझ्या सोबतीला छान पक्ष्यांचाही किलबिलाट आहे. तूप गरम झाले की त्यामध्ये आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे. तर मी आता रवा घालून घेतला आहे आणि याला आपल्याला लालसर भाजून घ्यायचा आहे.
आता यावर घालून घेऊया थोडंसं चवीपुरतं मीठ आणि 2 चमचे वेलची पूड. तर हे सर्व छान मिक्स करून घेऊया. रवा आपला छान भाजून झालाय. आता यावर घालून घेऊया आंब्याचा रस. गुठळ्या होऊ न देता छान रव्यामध्ये आंब्याचा रस मिक्स करून घ्या. जराही पाणी घालू नका आणि यावेळेस गॅस मंद ठेवा. रवा असा थोडा घट्ट झाला की आता त्यावर आपण थोडीशी चवीपुरती साखर घालून घेऊया. रव्यामध्ये साखर घालून घेतल्यावरती ती छान मिक्स करून घ्या. चांगली मिक्स झाली की मग त्यावरती थोड्या वेळ 5 मिनटं झाकण ठेवून घेऊया आणि थोडीशी रव्याला आपण वाफ घेऊया आणि त्यानंतर हा थंड करायला ठेवायचा आहे आणि मगच तो आपल्याला वापरायचा आहे. या पद्धतीने आपल्या आंब्या पोळीचे हे आंब्याचे पुरण तयार झालेले आहे. आपण जसं चपातीचं पीठ मळतो त्याचप्रमाणे हे पीठ मळायचं आहे. मी अगदी थोडासा याच्यात फूड कलर घातला आहे ऑरेंज कलरचा आणि यावर असं तेलाचं छान मोहन घालून घेऊया आणि हे पीठ असं छान मऊ करून घेऊया. आणि आता आपल्याला याच्या लाटायच्या आंबा पोळी. आपण पुरणपोळी नेहमीच खातो, आता आंब्याचा सिझन चालू आहे त्यामुळे आपण बनवली आहे आंबा पोळी.
तर आता छान हे पीठ आपलं मस्त मळून झाले. तर याला आपण 10 मिनिट रेस्ट करायला ठेवूया आणि त्यानंतर पोळ्या बनवायला घेऊया. हे मस्त आपलं आंब्याचं पुरण बनून झालेलं आहे. यासाठी आपण वापरलाय रवा, वेलची पूड, थोडंसं चवीपुरतं मीठ, भाजण्यासाठी थोडंसं तूप आणि अतिशय छान असं मऊ लुसलुशीत हे आंब्याचं पुरण झाले, पाहू शकता. तर आता आपण बनवूया याच्या पोळ्या. थोडंसं थंड होऊन देऊया. तर असा आता आपला पहिला नैवेद्य आपण करूया स्वामींसाठी. तर छान मी असा छोटासा गोळा घेतलाय आणि त्यामध्ये असं आपल्याला हे पुरण भरून घ्यायचंय आणि त्याला असं पॅक करायचा. जसं आपण पुरणपोळीचा उंडा करतो त्याचप्रमाणे आपल्याला हा उंडा करायचा आहे आणि छान असं लाटून घेऊया. आता एकदम मस्त सॉफ्ट झाले, पीठही छान भिजलंय आणि पुरणही आपलं याचं परफेक्ट झालंय. तर अगदी सिंपल आणि खूप टेस्टी अशी रेसिपी आहे ही. तर मैत्रिणींनो, आता आंब्याचा सिझन चालू आहे, नक्की ही रेसिपी ट्राय करा, काहीतरी थोडंसं वेगळं. तर अशा प्रकारे आपला नैवेद्य बनवून झालाय. आता तर मी याला भाजून घेते. मस्त अशी आंब्याची पोळी. आणि गरमागरम अशी खायची. अशी टम्म फुगली एकदम मस्त, खूप छान टेस्ट लागते. तर आता घेऊया प्लेटमध्ये अशी. सिद्धी बाप्पाला नैवेद्य ठेवते. आता परत मी आता आपल्या ज्या नेहमीच्या आकाराच्या असतात त्या आकाराच्या पोळ्या करून घेते. लाटायला आपल्या पुरणाच्या पोळीपेक्षाही सिंपल आहे, कारण असं पातळ वगैरे काही फुटण्याची वगैरे काहीही शक्यता नाही याच्यामध्ये. त्याच्यामुळे अगदी तुम्ही चपाती लाटता त्याप्रमाणे लाटलं तरीही पोळी अगदी सुंदर होते.
अशा छान कडा वगैरे व्यवस्थित लाटून घ्या. मस्त आपली ही आता लाटून झाली पोळी. पाहू शकता किती छान असा पिवळसर रंग आलाय तिला. थोडीशी साईडला गेली कारण माझ्या पोळ्या नेहमी मोठ्याच असतात. आहा हा, काय सुंदर पोळी फुगली आहे आणि अगदी सॉफ्ट होतं त्या पोळ्या. या तुम्ही आंब्याच्या रसाबरोबरही खाऊ शकता किंवा नुसतं तूप लावूनही खाल्ल्या तरी खूप छान लागतात. तर या पद्धतीने मी बाकीच्या सगळ्या पोळ्या आता करून घेते आणि खूप छान पुरणही झाले आणि पीठही एकदम मऊसूत झाले आणि अगदी मऊ लुसलुशीत ही पोळी राहते. अगदी तुम्ही दिवसभर ठेवली तरी ही पोळी अशीच छान मऊ राहते. तर या पद्धतीने माझ्या सर्व आंबा पोळी करून झालेली आहे आणि खूप छान बनल्यात त्या.
तर मैत्रिणींनो, अशा प्रकारे माझ्या आंब्याच्या पोळ्या तयार करून झाल्यात आणि भरपूर साऱ्या मी पोळ्या केल्यात आज. तर आम्ही खाणार आहोत आंबा पोळी. तुम्ही यासोबत आंब्याचा रसही खाऊ शकता किंवा नुसतं तूप लावूनही ही पोळी खाऊ शकता. खूप सॉफ्ट आणि खूप टेस्टी अशी ही पोळी बनते. तर नक्की बनवून पहा आणि माझा हा आंबा पोळीचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.